नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील आर्या हायब्रीड सीड्स कंपनीतर्फे साक्री तालुक्यातील कावठे येथील आदर्श शेतकरी कल्पेश कौतिक ससले यांच्या शेतावर कापूस अजित अकरा पंचावन्न या वाणाच्या पीक पाहणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या पीक पाहणी कार्यक्रमासाठी तालुक्यातील विक्रेते बंधू सुजीवन कृषी, कृषी वैभव, यशवंत मोरे, राम ॲग्रो, किसान कृषी आदींसह तालुक्यातील दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कल्पेश ससले यांच्या शेतावर आयोजित केलेल्या पीक पाहणी कार्यक्रमासाठी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित शेतकऱ्यांच्या प्रश्नोत्तरांना आर्या हायब्रीड सीड्स लिमिटेडतर्फे किरण शिरोडे, जगदीश आयरे यांनी उत्तरे दिली. तसेच येणाऱ्या काळामध्ये आर्या हायब्रीड सीड्स लिमिटेडतर्फे राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती उपस्थित शेतकऱ्यांना देण्यात आली. पीक पाहणी कार्यक्रमासाठी कल्पेश ससले यांनी नियोजन केले होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश पगारे, कावठे. धन्यवाद.
नमस्कार दादा, माझं नाव शीतल कल्पेश ससले, राहणार कावठे, तालुका साक्री, जिल्हा धुळे व आपले कंपनीचे सदस्य जगदीश आहिरे व राहणार अ, तामसवाडी. त्यांचा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो सात झिरो एक पंच्याहत्तर नव्याण्णव. अ, आम्ही डबा लावलेला आहे अजित अकरा पंचावन्न, त्याची लागवड झाली आहे सात जून. आमच्यासोबतच्या कपाशा सात जूनच्या लावलेल्या कपाशा काही लाल पडून राहिल्या व आमचा प्लॉट बघून घ्या तुम्ही, इथं कुठंच लाल दिसत नाही आहे. आधी आम्ही हेच बिवारा लावत होतो. दोन वर्षामध्ये आम्ही गॅप दिला, आम्हाला काही रिझल्ट आला नाही चांगला, म्हणून परत आम्ही अजित अकरा पंचावन्न वरतीच आलो व तुम्हाला कैरी तर दिसूनच राहिली, एक एक झाडाला पस्तीस ते चाळीस कैरी आहे दादा, तुम्हाला दिसूनच राहिलं. एकदा ख खत लावलेलं आहे, एकदा फवारणी झालेली आहे. बिवारा एकच नंबर आहे दादा आणि वजनला बी खूप छान आहे, म्हणून अजित अकरा पंचावन्नच लावायचं.
नमस्कार दादा, माझे नाव कल्पेश कौतिक ससले, राहणार कावठे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर व्हिडिओ बनावना मुद्दा अशाच आहे की ज्यावेळी कपाशी लाई मी एक दोन कोळपणीनंतर आपला जगदीश आयरे तामसवाडी या कंपनीचे प्रतिनिधी हे जेव्हा रोडाने जात होते त्यावेळेस हे आले आमच्याकडे की बुवा तुम्ही कोणता वाहन लावला आहे. ते मी बोललो त्यांना की मी अजित अकरा पंचावन्न लावलं. तर तुम्हाला अजित अकरा पंचावन्नचा रिझल्ट कसा आहे? ते रिझल्ट एकच नंबर आहे तिचावाला की बुवा आपले जे बी काही आपण भूमिका काढतो की हे बिवार चांगलं ते बिवार चांगलं आहे, तसं काहीच नाही आहे. फक्त त्याला सर्व जर टायमावर जर भेटलं तर एकदम व्यवस्थित वाहन येतो पण. हो, तर तिला खत बी आणि फवारणी पण आत्तापर्यंत एकच झालेली आहे. आणि.